त्यावेळी स्वतः देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि मी मंत्री म्हणून इथे हजर आहे. काय मागू देवाला, झोळी कमी पडेल इतकं प्रेम लोकांनी दिलं. लोकांचं प्रेम तेव्हा कळतं जेव्हा माणूस काही नसतो. आणि मुंडे साहेब मंत्रिपदाची शपथ घेण्यास ती आयुष्यातल्या सगळ्यात संघर्षमय जीवनात होते, तेव्हा मुंडे साहेबांना लोकांनीच प्रेम दिलं. मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर एका मुसलमान माणसाला हार्ट अटॅक आला, बातमी ऐकून, आणि तो जागच्या जागी दगावला. हे प्रेम आहे. असंख्य तरुण आत्महत्या करत होते, वेडे झाले होते. मुंडे साहेबांच्या चितेत आम्हाला ढकलून द्यायची लोकांची तयारी होती, एवढा आक्रोश त्यांच्या डोळ्यामध्ये होता. त्या सगळ्या संपत्तीपुढे, या प्रेमापुढे कोणती पद, प्रतिष्ठा, कोणतंही वैभव हे माझ्यासाठी मोठं नाही. माझ्या तोंडातून, माझ्या वडिलांनी त्यांच्या तोंडातून सांगितलंय, माझा वारसा आहे, केवढी मोठी जबाबदारी आहे. या सुईच्या टोका एवढी जरी जर त्याला धक्का लागला तर मला खूप वाईट वाटेल. आणि म्हणून मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण स्वर्गातल्या माझ्या बापाची मान कशी वाईट होईल, टाईट होईल असंच वागायचा प्रयत्न करते. त्यांनी सांगितलं, कुणी तुकड्या फेकलेले कधी घ्यायचे नाही, स्वाभिमान गहाण टाकायचा नाही. या महाराष्ट्रातल्या दीन दलित पीडित लोकांना स्वाभिमान देण्यासाठी मुंडे साहेबांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांच्या जीवनात काय होतं, संघर्ष तोच करू शकतो ज्याचा पाठीचा कणा ताट आहे आणि ज्याच्यामध्ये स्वाभिमान आहे. आणि हा स्वाभिमान मुंडे साहेबांनी आमच्या रगारगात भरला. आणि दुसरं मला शिकवलं मुंडे साहेबांनी ते म्हणजे क्षमा करणं. मला बऱ्याच वेळा माझे कार्यकर्ते म्हणतात, ताई यांनी असं केलं तसं केलं. मी म्हणलं नाही. मुंडे साहेब म्हणायचे, या जगामध्ये कोणताही माणूस बिनकामाचा नसतो आणि कधी गणित बेरजेचंच करायचं असतं. मला वाटतं हे जर कुणी तंतोतंत पाळलं असेल तर देवेंद्रजींनी पाळलेलं आहे. आणि म्हणून या मंचावर आज कोणालाही कमी लेखायचं नाही, कोणालाही मायनस करायचं नाही, बेरजेचं राजकारण करायचं आहे आणि त्याच्यावर सत्ता येते ना. नुसत्या भावनांवर सत्ता येऊ शकत नाही. सत्ता येण्यासाठी प-, पूर्णपणे प्लॅनिंग करावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यामध्ये अनेक युद्ध केले आणि अनेक तहही केले जनतेच्या हितासाठी, जनतेला कुठेही नख लागू नये याच्यासाठी तहही करावं लागतात आणि युद्धही करावं लागतं, यश हे मिळवावं लागतं. हे माझ्या बाबांनी मला सांगितलं. मला दुर्दैवाने बऱ्याच वेळा अपयशाचा प-, सामना करावा लागला, कारण वारशामध्ये संघर्षही आलाय, कारस्थानही आलेत, कट कारस्थाने आलेत. पण कधी मुंडे साहेबांनी सांगितलं, कोणाही विषयी एवढं सुद्धा मनामध्ये विष बाळगायचं नाही. ते आपल्या आपल्या सिस्टीममध्ये ते विष येतं, आपल्या शरीरात येतं. आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला जवळ करायचं, आलिंगन देऊन त्याला प्रेमाने जवळ करायचं. मुंडे साहेबांचं जे संस्कार होते त्या संस्कारात वागण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच वेळा काही लोकांचे वैयक्तिक गोष्टी असतात. देवेंद्रजी, आपल्याला तर खूप अनुभव येत असेल, त्याचं एखादं काम राहिलं, त्याचा एखादा इगो हर्ट झाला, ते म्हणतात मुंडे साहेबांसारखं ताईची कार्यपद्धती नाही. मी म्हणते हो, माझी कार्यपद्धती मुंडे साहेबांसारखी नाही, माझी कार्यपद्धती मुंडे साहेबांना जशी पाहिजे तशी आहे. कारण मुंडे साहेब मला नेहमी म्हणायचे हे वाक्य, आज श्रावण सोमवार आहे, वैद्यनाथाचं दर्शन घेऊन आले, उपवास आहे मला आणि माझ्या पित्याचं गोपीनाथाचा पुतळ्याचं अनावरण करता आलं आणि बाजूलाच एक पुतळा अजून होता, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचा पुतळा. कारण एक प्रांजळ आणि सोज्वळ राजकारणाचं मूर्तिमंत उदाहरण कोणी उभं केलं असेल तर या दोन जोडीने केलं. एक मैत्री केली, पण कधी पक्षाची कधी कुठली प्रतारणा केली नाही. एकमेकांची मैत्री लढले, विरोधातही लढले पक्षाच्या, पण पक्षाचे आपापले नेते बनून लढले. त्यांच्या पुतळ्याचं अनावरण मी पालकमंत्री असताना माझ्या हस्ते झालं, तो क्षण आठवला. आणि म्हणून एवढाच मी एवढा या निमित्ताने सांगेन, मुंडे साहेबांनी मला सांगितलं, हजार वेळा सांगितलं, तुला GopinathMunde व्हायचंय पण सुधारित आवृत्ती व्हायचंय, त्यामुळे मला जसं वाटतं तसं तू काम कर, कारण बऱ्याच वेळा मला जसं वाटतं तसं मला करता येत नाही, ते तू कर. आणि म्हणून तत्वांशी प्रतारणा न करता, सामान्य माणसाच्या हिताची प्रतारणा न करता, कधीही स्वाभिमान गहाण न टाकता राजकारण करण्याचं वचन मी माझ्या मृत होण्याच्या आधी माझ्या पित्याला दिलंय. त्या वचनावर मी शेवटच्या क्षणापर्यंत काम करत राहीन, हे वचन आज तुम्हाला देते. रमेश आप्पा, तुम्ही रेणापूरचे आमदार झाला, तो मोठं भाग्य आहे, कारण मला तर परळीचं व्हावं लागलं. जेव्हा रेणापूर आणि परळी वेगळे झाले, परळी मतदारसंघ नवीन झाला, तेव्हा मला परळीचा आमदार व्हावं लागलं. दोन वेळा मी परळीचे आमदार झाले, पण रेणापूरच्या लोकांनी जे प्रेम दिलं ते मी कधी कधी कधीही विसरू शकणार नाही. दोन हजार चारला मुंडे साहेबांच्या प्रचारासाठी पानगावची रेणापूरची जबाबदारी माझ्याकडे होती आणि दोन हजार चौदाला मुंडे साहेबांच्या लोकसभेची जबाबदारी होती. या सगळ्या प्रवासात खूप शिकले, खूप शिकले, खूप काही आहे माझ्याकडे. मला लोक सांगतात मुंडे साहेबांचं चरित्र लिही. आता मी लिहीन का नाही माहीत नाही, माझ्याकडून ते होईल का नाही माहीत नाही, पण जेव्हा जेव्हा तुमच्या डोळ्यात मी बघते मुंडे साहेबांचं चरित्र मला तिथेच दिसतं. म्हाताऱ्या माणसाच्या डोळ्यामध्ये मुंडे साहेबांची प्रतिमा दिसते. माय माऊलींनी डोळ्याला पदर लावला, तिच्या अश्रूत मुंडे साहेबच सांडताना मला दिसतात. आणि तरुणांच्या ऊर्जेमध्ये देखील आजही मला मुंडे साहेब दिसतात. आणि ते मुंडे साहेब जिवंत ठेवण्याचं मोठं कर्तव्य हे माझं तर आहेच, पण आपल्या सर्वांचं देखील आहे. त्यामुळे आज जे खास खरी साहेबांची शिकवण होती, छोट्या छोट्या लाभासाठी, छोट्या छोट्या गोष्टींसाठी खूप मोठे नाते असतात, नाते फार महत्त्वाचे असतात. रक्ताचे नाते तर आपल्याला निवडता येत नाही, पण आपण जे नाते स्नेहाने प्रेमाने निवडत असतो ते नाते फार महत्त्वाचे असतात आणि ते कशाहीपेक्षा श्रेष्ठ असतात. तसंच नातं या laturचं मुंडे साहेबांचं आहे. मी विलासरावजींचा उल्लेख केला, विलासरावजी आणि मुंडे साहेबांचं आहे. तसंच नातं तुमचं आणि माझं आहे. चूकभूल कधी क्षमा करा. कधी कधी राजकारणामध्ये एखादी घटना आपल्याला यशस्वी करता येत नाही, पण मनामध्ये कधीही लोकांच्या विरोधात कोणाच्या वाईट करण्याचा हेतू कधीही नसणार. मुंडे साहेबांनी जी शिकवण दिली, मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधी झुकणार नाही, हे वाक्य आज म्हणते मंचावर. कारण मीडियावाले असे लावतात, पंकजाताई असे म्हणल्या, ते याला म्हणल्या, त्याला कोणाला नाही म्हणले मी, मी कोणाला नाही म्हणले. मी परिस्थितीसमोर झुकणार नाही, मी उतणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही, असा शब्द देते. खातं माझ्याकडे आहे पर्यावरण आणि पशुसंवर्धन. दोघांनाही बोलता येत नाही, व्यक्त होता येत नाही. एवढी मोठी जबाबदारी न प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आमचे देवेंद्रजी यांनी मला दिलेली आहे. आणि प्रत्येक वेळी आता कृषीचा दर्जा आपण पशुसंवर्धनाला दिला, टाळ्या वाजून DevendraFadnavis यांचे आपण आभार माना. अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी खूप एक मला सहकार्य त्याच्यामध्ये केलं. आणि आता रिव्हर म्हणजे नदीचं पुनर्जीवन करण्यासाठीचं प्राधिकरण निर्माण करण्याच्या निर्णयाला सुद्धा देवेंद्रजींनी ग्रीन सिग्नल दिला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्या परत पुनर्जीवित होतील हा एवढासा संकल्प इथे करून जाते. आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद सदैव मला लाभतील असंच काम चांगल्या माणसाचे, चांगल्या ज्याच्या निष्पाप मनाचे आशीर्वाद सदैव मला लाभतील असेच तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. आणि माझ्या वाढत चाललेल्या, माफ करा देवेंद्रजी, मी एवढं कधी तुमच्यासमोर भाषण नाही करत, पण आज भावना थोड्या अनावर झाल्या, क्षमा करा, पाच मिनटं जास्त बोलले तर माझ्या वाढत चाललेल्या भाषणाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.